दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जव्हार अर्बन बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सभेत एक ते बारा विषयास चर्चा विनिमय करून सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सभासदांनी मांडलेले प्रश्नांची उत्तरे देऊन केलेल्या मागण्यांकडे विशेष लक्ष दिलं जाईल, असं चेअरमन व संचालकांचे आश्वासन दिले. या वार्षिक सभेत urban bank chairman Nilesh Patil, vice chairman Vaibhav Abhyankar, संचालक निलेश पडवळे उर्फ पिंका, माजी चेअरमन हबीब शेख, माजी व्हाईस चेअरमन प्रवीण मोकणे, संचालक शिवा सांबरे, आसिफ लुलानिया, मुदस्सर पटेल, नरेंद्र प्रभू, ज्ञानेश्वर मेरे ज्ञानेश्वर मोरे, शाहिद खतीब, रियाज मणियार, प्रमोद कोठेकर, संतोष चोथे, दक्षा पटेल, गीता चौधरी, मेघा अवसरकर, तज्ज्ञ संचालक नामदेव जाधव, रघुनाथ सांबरे तसेच काही प्रमाणात सभासद उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
बँकेचे सन्माननीय संचालक निलेश पडवळे साहेब यांना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढवावं. सर्व संचालक मंडळास विनंती करतो की आपण मंचावर स्थानापन्न व्हावं.
समोरचा माणूस ऐका, मी ऍक्च्युली मी त्यांना काय सर माझा विचार माझा सांगा, मा- मी सांगते. मी त्यांना सांगितलं पण की मी प्रॉपर्टी घेतली आहे, मी माझ्या सख्या भावाकडून पैसे घेतले, मला त्याला प्रॉपर्टी, मला तिथं चुकून हाऊसिंग लोन सोडतोय, लोन सोडून मला बिझनेस लोन दिलाय, त्याच्यात पण मला धोका दिलाय, कारण मी बिझनेससाठी नाही. आता मला दहा लाखाचं लोन अजूनही सर तुम्हाला अजून सांगते, नावं घेऊन आपले विक्रमगडचे लोक दुसऱ्या कल्याण पालघरला जातात आहे, जव्हार अर्बन बँकचं नाव घेतात आणि हात जोडतात का आपल्याला तुला धोका दिलाय तर पुढे आम्हाला पण धोका देतील, म्हणून आपलेच लोक विक्रमगड आयसीसी बँकेत जातात. अकरा टक्के आणि चौदा टक्क्यांनी मला लोन दिलाय. मेघाताईंना माहिती आहे, मी त्यांना पण हे सांगितलेलं, पण ते तेव्हा याच्यात नव्हते, मेंबरमध्ये नव्हते.
आणि याच्या अगोदर जी सत्त्याण्णव घटना दुरुस्ती आहे त्याच्या अंतर्गत ती चेंज करण्यात आली होती. आणि सत्त्याण्णव घटना दुरुस्ती अशी होती का कुठल्याही सभासदाला मतदानापासून वंचित ठेवता येणार नाही. आता समजा आपण एक तुम्ही सांगताय मतदारसंघ केले, समजा मनोरमधून एक, कुडूसमधून एक, वाड्यामधून एक, तर त्यावेळेस कसं होत होतं, फक्त जव्हार मोखाड्यासाठी बारा जनरल सीटा होत्या. जव्हार मोखाड्यावाल्यांनी फक्त त्या बारा लोकांना मतदान करायचं होतं. नंतर पाच ज्या कॅटेगरी होत्या आणि पाच कॅटेगरीतला ऑल ओव्हर म्हणजे तो भिवंडीचा मतदार असो किंवा कुठलाही असो किंवा जव्हार मोखाडा यांनी करायचं होतं. याच्याने काय होतं का काही जे बाहेरचे सभासद आहेत जव्हार सोडून किंवा मोखाडा सोडून जे जनरल आहेत त्या सभासदांना पूर्ण मतदार आपले निवडणूक म्हणजे आपले उमेदवार निवडणुकीत त्यांना मतदान देण्याचं हे अधिकार नव्हता. तर आपण कुठल्याही मतदाराला मतदानापासून अधिकारापासून वंचित ठेवू शकत नाही.